नमस्कार मित्रांनो, कोण कोण आपले सबस्क्रायबर येतात का बघूया. बऱ्याच दिवसानंतर आलोय मी लाईव्ह आणि रेग्युलर व्हिडिओ आपले सध्या पडत नाही आहेत, लोक विचारत आहेत, तर नक्कीच लाईव्ह येण्याचा प्रयत्न करूया आपण. तुमच्या आरोग्यविषयक काही गोष्टी असतील किंवा आरोग्यविषयक तुमच्या काही तक्रारी असतील त्या आपण सॉल्व करण्याचा किंवा शक्य असेल तेवढं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करूया. सचिन मोहिते हाय. तर आपल्याला आरोग्यविषयक काय मार्गदर्शक हवा आहे ते तुम्ही विचारू शकता. लाईव्हमध्ये आपण सांगण्याचा प्रयत्न करूया. आजकाल बघतोय आपण पावसाचं वातावरण आहे, पाऊस येतोय जातोय, त्यामुळं त्याचबरोबर कसं होतंय की काही ठिकाणी पाऊस भरपूर चालू आहे, काही ठिकाणी पाऊस नाही, काही ठिकाणी पाऊस येतोय जातोय. नद्या पूर्णपणे सगळ्या भरलेल्या आहेत आणि रस्त्यावर किंवा आपल्या आसपास पावसामुळं पाणी साचल्यामुळं डासांचं प्रमाण वाढत आहे आणि त्यामुळे जनरली डेंग्यूसारखे आजार, चिकनगुनियासारखे आजार जे डासांमार्फत पसरतात ते होत आहे. त्यामुळं तुम्ही नक्की काळजी घ्या. त्याचबरोबर मोठे तुम्ही डेंग्यू चिकनगुनियापासून तुम्ही स्वतःचं संरक्षण करू शकताय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हायरल इन्फेक्शन एक वाढत आहे. तर आता बघतो आम्ही व्हायरल इन्फेक्शनचे पेशंट वाढत आहेत. व्हायरल इन्फेक्शनमध्ये साधारणतः ताप, सर्दी, कणकणी या गोष्टी होऊ शकतात. कुणाला घशामध्ये इन्फेक्शन होतं आहे, कुणाला खोकला येतोय, तर ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. आपले सबस्क्रायबर जवळजवळ आता चोवीस हजारच्या दरम्यान आहेत यूट्यूबला. तर त्या सर्व लोकांनाही मी सांगू इच्छितो की नक्कीच आता रेग्युलरली आपण व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करूया, बरोबर लाईव्ह येण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून तुम्हाला आरोग्यविषयक मार्गदर्शन भेट भेटेल आणि खास करून आपले मराठी भाषिक जे लोक आहेत त्यांना मार्गदर्शन भेटेल. चालतंय, भेटूया पुढील वेळी.